Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीसवर फोकस करून सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या मागील ज्या पोलीस भरती परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षांमधून जे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्स आहेत पोलीस भरतीचे, त्या पेपर्समधून आपण हे प्रश्न घेतलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण जे वारंवार रिपीट झालेले प्रश्न आहेत ते आपण घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणी हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना केली होती? पहा, हिंदुस्थानी प्रचार सभेबद्दल विचारलं, याची स्थापना केली होती महात्मा गांधी यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, महात्मा गांधी यांनी. आता याची स्थापना कधी केली होती तर नाईन्टीन फोर्टी टू, एकोणीसशे बेचाळीसमध्ये. ओके, कोणत्या ठिकाणी? मुंबईमध्ये. ओके, आणि याचा उद्देश काय होता तर हिंदी भाषेचा प्रचार करणे आणि हिंदी विषयी विविध परीक्षा घेणे. ओके, पुढे पाहूया. पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील डॅश डॅश लेण्यांमध्ये सातवाहन राजवंशातील महत्त्वाच्या व्यक्तींची नावे कोरली आहेत. पहा, पुण्यामधील जे जुन्नर आहे त्या जुन्नर येथील लेण्यांमध्ये सातवाहन राजवंशातील महत्त्वाच्या व्यक्तींची नावे कोरली आहेत. कोणत्या तर नाणेघाट, ज्या नाणेघाटातील लेण्या आहेत त्यांमध्ये. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, नाणेघाट लेण्यांमध्ये. ओके, आता लेण्यांवर प्रश्न आहे तर आपण आता पाहिलं पुणे जिल्ह्यातील आहे नाणे, तसेच पुणे जिल्ह्यात अजून कोणती आहे? कार्ले आहे, तुळजा आहे, बेडसे आहे, भाजे, कार्ले, भाजे, नाणेघाट या पुणे जिल्ह्यातील फेमस महत्त्वाच्या लेण्या आहेत. ओके, ज्या परीक्षांमध्ये विचारले जातात. तर आता सातारमध्ये कोणत्या आहेत तर त्या आहेत आगाशिवच्या लेण्या, वाईच्या लेण्या. छत्रपती संभाजी महाराज संभाजीनगरमध्ये काय आहे तर अजिंठा, वेरूळ, घटोत्कच, पितळखोरा. तसेच ठाण्यामध्ये आहेत बहरोट लेण्या, मुंबईमध्ये आहेत कान्हेरी, मंडपेश्वर, महाकाली लेण्या, रायगडमध्ये आहेत कुडा, कोंढाणा, एलिफंटा, नेणावली. तसेच लातूरमध्ये आहेत खरोसा लेण्या, नाशिकमध्ये आहेत पांडव लेणी. ओके, रत्नागिरीमध्ये आहेत पन्हाळे केजी लेणी, चंद्रपूरमध्ये आहेत भटाळा लेणी आणि जालनामध्ये आहेत भोकरदन. ओके, या काही महत्त्वाच्या लेण्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या. ओके, पुढे पाहूया. भारतीय वनस्पती सर्वेक्षण, बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? तर हे आहे कोलकातामध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कोलकाता. आता बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया, भारतीय वनस्पती सर्वेक्षण याचं बद्दल बोलायचं झालं तर याची स्थापना कधी झाली होती? तेरा फेब्रुवारी अठराशे नव्वदमध्ये. ठिकाण आहे कोलकाता येथे, पश्चिम बंगालमध्ये. आणि याचा मागचा उद्देश काय, स्थापनेमागचा उद्देश तर पहा, भारतातील वनस्पती संपत्ती, वनस्पती आणि भारतातील जे लुप्त होणाऱ्या प्रजाती आहेत त्यांचे सर्वेक्षण, संशोधन आणि संवर्धन करणे. ओके, पुढे पाहूया, म्हणजे लुप्तप्राय प्रजाती. ओके, खालीलपैकी कोणती घटना सर्वात आधी घडली होती? चार घटना आहेत. अलीवर्दी खान नवाब झाला, वांदिवाश लढाई, परत दुसरे कर्नाटक युद्ध, बक्सर लढाई. आता पहा सर्वात आधी आता आपल्याला माहिती आहे बक्सरची लढाई कधी झाली होती, सतराशे चौसष्ट मध्ये. त्यानंतर वांदिवाशची लढाई देखील आपल्याला माहीत असते सतराशे सहासष्ट मध्ये झालेली. मग आता डिटेल्समध्ये जर जायचं म्हटलं तर पहा ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असेल, घटना सर्वात आधी घडली. जे दुसरे कर्नाटक युद्ध आहे मित्रांनो ते कधी झालं होतं, ते सतराशे एकोणपन्नास चोपन्न मध्ये झालं होतं. ओके, कोणाकोणात, ब्रिटिश विरुद्ध फ्रेंचमध्ये. तर ही सर्वात आधी घडलेली घटना. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, दुसरे कर्नाटक कर्नाटक युद्ध सतराशे एकोणपन्नास पंचावन्न. त्यानंतर काय झालं होतं सतराशे साठ, मी तुम्हाला सांगितलं होतं वांदिवाशची लढाई. ओके, कोणामध्ये झाली होती, ब्रिटिश वर्सेस फ्रेंच मध्ये. ओके, त्यानंतर झालं होतं बक्सारचं युद्ध सतराशे चौसष्ट मध्ये. ओके, आणि त्यानंतर सतराशे छप्पन्न सतराशे छप्पन्न मध्ये अलीवर्दी खान नंतर सिराजुद्दौला बंगालचा नवाब बनला होता. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोण भारतीय लघु उद्योग विकास बँकमध्ये एक भागधारक नाही? पहा, भागधारक नाही तर ती आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही लघु उद्योग विकास बँकेमध्ये एक भागधारक नाही आहे. ओके, आता लघु उद्योग बँक बँकधारकमध्ये भारत सरकार आहे का बँकेमध्ये भागधारक? तर हो. त्यानंतर एस बी आय आहे का? तर हे देखील आहे. नाबार्ड आहे का? हे देखील आहे. आणि एल आय सी देखील लघु उद्योग विकास बँकेमध्ये भागधारक आहे. Okay, S I D B, small industrial development bank of India, हिचं मुख्यालय आहे लखनौ, उत्तर प्रदेशमध्ये. स्थापना कधी झाली होती? दोन एप्रिल एकोणीसशे नव्वदमध्ये. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. सिडबीचा फुल फॉर्म मी तुम्हाला सांगितला, small and industrial development bank of India. Okay, त्यानंतर खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? योग्य विधान आपल्याला सांगायचं आहे. पहा, संपूर्ण गडचिरोली जिल्हा गोदावरी नदीच्या जलनिस्सारण खोऱ्यात समाविष्ट आहे. ओके, आणि चपराळा वन्यजीव अभयारण्य हे महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यात आहे. तर बरोबर आहे, ही दोन्ही विधाने बरोबर आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एक आणि दोन दोन्ही बरोबर. पहा, आता पहिल्या विधानाबद्दल जर बोलायचं झालं तुम्हाला तर गडचिरोली जिल्ह्यातून पहा इंद्रावती, प्राणहिता, वैनगंगा या नद्या वाहतात आणि या सर्व नद्या गोदावरीला जाऊन मिळतात, म्हणून गोदावरी गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख जलनिस्सारणाचं काम करतो. ओके, आणि जे चपराळा अभयारण्य आहे मित्रांनो, ओके, तर याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी मध्ये झाली होती. ओके, आणि गडचिरोली जिल्ह्यातील मुलचेरा व चर्मोशी तालुक्यात हे चपराळा वन्यजीव अभयारण्य. ओके, आणि याचं क्षेत्रफळ किती आहे? एकशे चाळीस चौरस किलोमीटर. ओके, हेही लक्षात ठेवा. पुढे पाहूया. खालीलपैकी कोण जिल्हा परिषदेचा निर्वाचित प्रतिनिधी नस असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष. पहा, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची निवड निवड कोण करतं? यू पी एस सी करते. आणि नियुक्ती कोण करतं? तर राज्य शासन करतं. मग हा निर्वाचित असेल का? तर नाही, पण जो अध्यक्ष आहे तो निर्वाचित आहे. ओके, मग या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, केवळ दोन बरोबर. आता जास्त बोलायचं झालं तर जिल्हा परिषद अध्यक्ष होण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण करायला लागतात? तर एकवीस वर्ष पूर्ण करणे गरजेचं आहे. ओके, आणि हा जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे सादर करू शकतो? विभागीय आयुक्तांकडे. हे लक्षात ठेवा. पुढे पाहूया. सांगली जिल्हा महाराष्ट्राच्या डॅश डॅश विभागात येतो, तो येतो पुणे विभागात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, पुणे. ओके, आता पुणे विभागाबद्दल बोलायचं झालं तर सांगलीसोबत आणखीन कोणकोणते जिल्हे येतात रे? तर पुणे, सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर. आणि तालुके किती येतात? अठ्ठावन्न. आणि जिल्हे हे पाच मी सांगितले तुम्हाला आणि तालुके आहेत अठ्ठावन्न. ओके, पुढे पाहूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार डॅश डॅश वर्षे किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती जी कोणत्याही भाषेत समजून घेऊन दोन्ही वाचू आणि लिहू शकते तिला साक्षर मानले जाते. किती? तर पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सात वर्षे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सात. पहा, सात सात वर्षे किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती जी कोणत्याही भाषेत समजून घेऊन लिहू वाचू शकते तिला साक्षर मानलं जातं मित्रांनो. ओके, पुढे पाहूया. पुढीलपैकी कोणत्या वर्षी निवडणूक आयोग प्रथमच बहुसदस्यीय संस्था बनली? कोणत्या वर्षी? तर नाईन्टीन एटी नाईन, एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. आता निवडणूक आयोगाबद्दल बोलायचं झालं तर याची स्थापना कधी झाली होती मित्रांनो? पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये. एक सदस्य आयोग होता तेव्हा. आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या आयोगामध्ये इतर तीन आयुक्तांची नियुक्ती करण्यात आली आणि पहिल्यांदाच हा आयोग बहुसदस्यीय बनला. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. राज्यसभेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ओके, राज्यसभा कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही. ओके, आणि राज्यसभेची निवडणूक लढवणारी कोणतीही व्यक्ती ही भारतीय नागरिक असावी आणि तिने वयाची तीस वर्षे पूर्ण केलेली असावी. बरोबर आहे. राज्यसभा कधीच विसर्जित होत नाही आणि वयाची तीस वर्षे पूर्ण असणे पात्र सदस्याला गरजेचं आहे, म्हणून ही दोन्हीही विधाने बरोबर आहेत. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, एक आणि दोन दोन्ही बरोबर. ओके. आता राज्यसभेबद्दल बोलायचं झालं तर कलम कितीनुसार राज्यसभेची स्थापना होती सरला तुम्हाला माहिती आहे, तर कलम ऐंशी. ओके, ऐंशी नुसार कलम ऐंशी नुसार राज्यसभेची स्थापना होते. हे सभागृह काय विसर्जित होत नाही, म्हणजे कसले सभागृह आहे? स्थायी सभागृह मित्रांनो. ओके. आणि याचे सभापती कोण असतात तर ते असतात भारताचे उपराष्ट्रपती. राज्यसभेचे सभापती असतात भारताचे उपराष्ट्रपती. आता ते सध्या कोण आहेत हे मी तुम्हाला सांगणार नाहीये, हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की सध्या राज्यसभेचे सभापती कोण आहेत याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. म्हणजे सध्या आपले भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके. आता पात्रता वय किती आहे? किमान तीस वर्ष पूर्ण केलेली असावीत. ओके. आणि राज्यसभेची रचना काय आहे तर दोनशे अडतीस अधिक बारा राष्ट्रपतींनी नियुक्त केलेले सदस्य. ओके, सध्या आहेत दोनशे पंचेचाळीस सदस्य. पुढे पाहूया. अठराव्या शतकात शतकाच्या उत्तरार्धात आणि एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात खालीलपैकी कोणी कर्नाटकी संगीतात सध्या प्रचलित असलेल्या गीताला लोकप्रिय केले होते, ज्याला कृती या नावाने ओळखले जाते? तर ते कोण होते? त्यागराजा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन त्यागराजा. कर्नाटक संगीतातील हे प्रसिद्ध व्यक्ती आहेत. काय? कर्नाटक संगीतातील हे प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे. पुढे पाहूया. कोणत्या वर्षी काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना झाली? काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना झालेली आहे एकोणीसशे चौतीस मध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे चौतीस. ओके, कोणी कोणी केली? जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, आचार्य नरेंद्र देव आणि मिहू मेहसानी यांनी काँग्रेस पक्षांतर्गत स्थापना करण्यात आली होती. पुढे पाहूया. खालीलपैकी कोणत्या पर्वताला महाराष्ट्राचा एव्हरेस्ट म्हणून ओळखला जातो? कोणत्या पर्वताची उंची सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे महाराष्ट्रामध्ये? त्याच पर्वताला महाराष्ट्राचा एव्हरेस्ट म्हणून ओळखलं जातं, तर तो पर्वत आहे कळसुबाई. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, कळसुबाई पर्वताला महाराष्ट्राचा एव्हरेस्ट म्हणून ओळखलं जातं. ओके, यासाठी एक ट्रिक पण आहे. सर्वात महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत कोणता? सर्वांना ज्ञात असलेली ट्रिक आहे, कसा मी हसतो, राईट. आणि ही ट्रिक आपण आपल्या स्मार्ट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर M P S C tricks जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये देखील ही ट्रिक आपण घेतलेली आहे. आणि त्यासोबतच भूगोल, इतिहास या विषयावरील खूप महत्त्वाच्या ट्रिक्स आपण घेतलेल्या आहेत मित्रांनो. एक पस्तीस चाळीस ट्रिक्सचे लेक्चर्स आहेत, ते जर तुम्ही लेक्चर्स व्यवस्थित पाहिले तर तुमचा एक्झाम हॉलमध्ये जो टाइम वाया जातो तो टाइम कमी रिड्यूस होण्यासाठी त्या ट्रिक्सचा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि त्यामुळे आपल्या M P smart exams YouTube चॅनलवर जाऊन M P S C tricks ही प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये जाऊन हे सर्व ट्रिक्स व्हिडिओ तुम्ही पहा, त्याचा तुम्हाला एव्हरी प्रत्येक परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. ओके, आता कळसुबाई शिखराबद्दल बोलायचं झालं, हे अकोले अहमदनगरमध्ये अकोले तालुक्यात. ओके, सोळाशे सेहेचाळीस मीटर उंची आहे आणि सह्याद्री पर्वतातील म्हणजेच महाराष्ट्रातील हे सर्वात उंच शिखर आहे. आणि कळसुबाई हरिश्चंद्रगड वन्यजीव अभयारण्य देखील इथे आहे. काय? कळसुबाई हरिश्चंद्रगड वन्यजीव अभयारण्य देखील इथे आहे. ओके, पुढे पाहूया. वि दा सावरकर यांनी बांधलेले पतित पावन मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे रत्नागिरीमध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन रत्नागिरी. ओके, रत्नागिरी येथे. आणि याची स्थापना कधी झाली होती? बावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस मध्ये. ओके, पुढे पाहूया. औद्योगिक धोरण ठराव एकोणीसशे छप्पन मध्ये कशावर भर देण्यात आला? औद्योगिक धोरण ठराव एकोणीसशे छप्पन मध्ये सार्वजनिक क्षेत्रात अवजड उद्योगांची स्थापना यावर भर देण्यात आला होता मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक सार्वजनिक क्षेत्रात अवजड उद्योगांची स्थापना. आता औद्योगिक धोरण एकोणीसशे छप्पन बद्दल बोलायचं झालं तर अवजड व मूलभूत उद्योगांना चालना देणे ह्याचा मेन उद्देश होता. मी तुम्हाला सांगितलं औद्योगिक धोरण एकोणीसशे छप्पन. ओके, तर याचा मूळ मूळ उद्देश काय होता तर अवजड व मूलभूत उद्योगांना चालना देणे. ओके, लघु कुटीर उद्योगांना देखील चालना देणे आणि हे धोरण भारताच्या दुसऱ्या योजनेत प्रारंभ केलं होतं, हे लक्षात ठेवा. पुढे पाहूया. महाराष्ट्राच्या विधान परिषदेबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? म्हणजे चुकीचं बरोबर विधान सांगायचं आहे. कोणतं विधान योग्य नाहीये ते आपल्याला सांगायचं आहे, योग्य नाही. पहा, विधान परिषदेचे कामकाज सभापतीच्या नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाखाली चालते. ओके, त्यानंतर विधान परिषद कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही. ओके, दर दोन वर्षांनी ठराविक सदस्यांची संख्या निर्वाचित होते आणि विधान परिषदेच्या सर्व सदस्यांची निवड व नियुक्ती राज्याच्या राज्यपालांद्वारे होते. आता विधान परिषदेच्या सर्व सदस्यांची निवड व नियुक्ती राज्याच्या राज्यपालाद्वारे होते का? तर नाही. म्हणून हे विधान योग्य नाही, हे विधान चूक आहे आणि ही जी बाकीची तीन विधाने आहेत ती योग्य आहेत. ओके, आता हे चौथं विधान का योग्य नाही महाराष्ट्र विधान परिषदेबाबत? हे विधान का योग्य नाही तर विधान परिषदेच्या सर्व सदस्यांची निवड व नियुक्ती राज्यपालाद्वारे होत नाही, तर सहा एक छेद सहा सदस्यांची नियुक्ती राज्यपालाद्वारे होते. ओके, हे लक्षात ठेवा. ओके, राज्यपालाद्वारे किती सदस्यांची नियुक्ती होते? एक छेद सहा सदस्यांची. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, विधान परिषदेच्या सर्व सदस्यांची निवड व नियुक्ती राज्याच्या राज्यपालाद्वारे होत नाही. मग आता विधान परिषदेच्या एक छेद सहा सदस्य राज्यपाल नियुक्त करतात. मग एक छेद तीन हो का एक छेद सहा सदस्य राज्यपाल नियुक्ती करतात, एक छेद तीन सदस्य विधानसभा सदस्यांकडून, एक तृतीयांश स्थानिक स्वराज्य संस्थांकडून, एक छेद बारा सदस्य शिक्षक मतदारसंघातून आणि एक छेद बारा पदवीधर मतदारसंघातून. ओके, हे लक्षात ठेवा. आणि राज्यघटनेबद्दल विधान परिषदेबद्दल बोलायचं झालं कोणत्या कलमानुसार? कलम एकशे एकोणसत्तर स्थायी स्वरूपाचे सदस्य आहेत महाराष्ट्राच्या विधान परिषदेत अठ्ठ्याहत्तर. ओके, दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. सदस्यांचा कार्यकाळ आहे सहा वर्ष, पात्रता वय किमान तीस वर्ष वय. ओके, पुढे पाहूया. The Indian War of Independence eighteen fifty seven या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा, the Indian War of Independence अठराशे सत्तावन्न या पुस्तकाचे लेखक आहेत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. पुढे पाहूया. चौसाच्या लढाईत शेरशाह सुरीने हुमायूनचा पराभव कोणत्या वर्षी केला? तर तो पंधराशे एकोणचाळीस मध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, पंधराशे एकोणचाळीस. पुढे पाहूया. लोसर हे खालीलपैकी कोणाद्वारे नवीन वर्ष म्हणून साजरे केले जाते? पहा, लोसर हे तिबेटियन बुद्धांद्वारे नवीन वर्ष म्हणून साजरे केले जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, तिबेटियन बौद्ध. ओके, पुढे पाहूया. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय म्हटलंय मित्रांनो, भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते सी राजगोपालचारी, चक्रवर्ती राजगोपालचारी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, चक्रवर्ती ल रा, राजगोपालचारी. ओके, आणि जर तुम्हाला म्हटलं तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण, तर ते होते लॉर्ड माउंटबॅटन. ओके, हेही लक्षात ठेवायचंय. पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते राज्य स्थलांतरित शेतीला बेवार म्हणून संबोधते? मध्य प्रदेश. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे स्थलांतरित शेतीला बेवार म्हणून संबोधते. ओके, पुढे पाहूया.
महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ग्राफाईट आढळते? तर पहा, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रॅफाईट आढळते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन सिंधुदुर्ग. आता आपण काही महत्त्वाची खनिजे आणि त्यांच्या खाणी कोणत्या जिल्ह्यात आहेत ते पाहूया. पहा, लोह खनिज हे आढळतं नागपूर, गोंदिया, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, गडचिरोली येथे. बॉक्साईट आढळतं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर येथे. चुनखडी नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ येथे आढळतं. दगडी कोळसा नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ येथे आढळतं. मॅंगनीज नागपूर, भंडारा, सिंधुदुर्ग येथे आढळतं. क्रोमाइट नागपूर, भंडारा येथे आढळतं. डोलोमाइट नागपूर, यवतमाळ, रत्नागिरी येथे आढळतं आणि ग्रॅफाईट सिंधुदुर्ग येथे आढळतं. ओके, पुढे पाहूया. महाराष्ट्रातील पोलीस प्रशासनाबाबत पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? प्रत्येक जिल्हा मुख्यालयावर एक पोलीस अधीक्षक असतो, बरोबर आहे का? बरोबर आहे. जिल्ह्यातील शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी ते जिल्हाधिकाऱ्यांना मदत करतात, हे देखील बरोबर आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, एक आणि दोन हे दोन्हीही फक्त विधाने बरोबर आहेत. ओके, आता पोलीस अधीक्षक याच्याबद्दल बोलायचं झालं तर नियुक्ती कोणाद्वारे होते? राज्य शासनाद्वारे. प्रत्येक जिल्ह्याचा पोलीस प्रमुख हा पोलीस अधीक्षक असतो, हे लक्षात ठेवा. आणि जिल्ह्यातील शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी ते जिल्हाधिकाऱ्यांना मदत करत असतात. ओके, पुढे पाहूया. व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्राचा जिल्हा याची खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? ओके, आता व्याघ्र प्रकल्प आणि महाराष्ट्रातील जिल्हा याची जो योग्य जोडी आपल्याला सांगायचं आहे. पहा, पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूरमध्ये आहे का? तर बरोबर आहे. बोर व्याघ्र प्रकल्प वर्धामध्ये आहे का? हा देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, एक आणि दोन हे दोन्ही विधाने बरोबर आहेत, जोड्या बरोबर आहेत. आता डिटेल्समध्ये आपण महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प एकदा पाहूया. पहा, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूरमध्ये आहे. पेंच व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूरमध्ये. मेळघाट आहे अमरावतीमध्ये. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे कोल्हापूर सांगलीमध्ये. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे गोंदिया येथे. बोर व्याघ्र प्रकल्प आत्ताच आपण पाहिलं वर्धामध्ये. आणि बोर हा सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीस वर फोकस करून प्री जे पोलीस भरतीच्या मागील क्वेश्चन्स पेपर आहेत, जे पोलीस भरतीचे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्स आहेत आणि त्यामध्ये जे सामान्य ज्ञानाचे प्रश्न वारंवार रिपीट झालेले आहेत ते प्रश्न या व्हिडिओमधून आपण तुमच्यापर्यंत आणलेले आहेत, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीसाठी फायदा होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा.
आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.